बडोदा संस्थानाचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना शिक्षणासाठी अर्थसहाय्य केले होते. महाराजांच्या अर्थसहाय्यामुळे BAची पदवी घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मदत झाली. महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मंजूर केली होती. याच गोष्टीची जाणीव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवली आणि BAची परीक्षा उत्तीर्ण झाल्याबरोबर बडोदा संस्थानात नोकरी करून बडोदा संस्थानाची काहीतरी परतफेड करावी असा विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते. पण या गोष्टीला मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील म्हणजेच रामजी सुभेदार यांचा विरोध होता. बडोदा संस्थानातील राहण्याखाण्याची व्यवस्था, तिथले नवखे वातावरण आणि एक मराठी माणूस गुजरातेत जाऊन नोकरी करणार या सगळ्या गोष्टीचा विचार करून बडोदा संस्थानात जाण्यासाठी सुभेदारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विरोध केला होता. पण बाबासाहेब मात्र आपला निश्चय सोडायला तयार होत नव्हते. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 23 जानेवारी 1913 रोजी बडोद्याला नोकरीसाठी गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तिथे पोहोचले तेव्हा त्यांच्या राहण्याची खाण्याची कुठलीही व्यवस्था केलेली नव्हती. डॉक्टर आंबेडकर तिथे राहत असताना त्यांची पंडित आत्माराम यांच्याशी ओळख झाली. पंडित आत्माराम हे संस्थानातील अस्पृश्यांच्या शाळेचे इन्स्पेक्टर होते. भीमरावांना त्यांनी आर्य समाजाच्या कचेरीत राहायला नेले. दुसरीकडे व्यवस्था होईपर्यंत बाबासाहेबांनी तिथे राहावे असे ठरले. तिथे बाबासाहेबांच्या राहण्याची सोय झाली, पण तिथे जेवणाची मात्र व्यवस्था झालेली नव्हती. शिवाय राहण्याचे ठिकाण आणि कामाचे ठिकाण यामध्ये अंतर जास्त असल्यामुळे ते अत्यंत गैरसोयीचे होते. तिथे गेल्यानंतर भीमरावांना कोणत्या खात्यात नोकरीसाठी ठेवायचे याबाबत कचेरीतील अधिकाऱ्यामध्ये एकमत होईना. त्यामुळे भीमरावांना एक दिवस या ऑफिसात तर दुसऱ्या दिवस त्या ऑफिसात असं फिरावं लागलं. राहण्यासाठी मनासारखी व्यवस्था नाही, कचेरीतील त्रासदायक वातावरण, खाण्याची पिण्याची राहण्याची योग्य व्यवस्था नाही, या सर्व गोंधळात भीमरावाचा जवळपास एक आठवडा निघून गेला. नवव्या दिवशी भीमरावांना तार आली की सुभेदार फार आजारी आहेत. तेव्हा भीमरावांनी 8 दिवसाची सुट्टी घेऊन ती मुंबईला निघाले. 2 फेब्रुवारी 1913 रोजी सुभेदार दिवंगत झाले. यामुळे आपली रजा संपली तरी आपणास बडोद्याला येता येणार नाही असे संस्थानातील अधिकाऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कळवले होते. सुभेदार दिवंगत झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईतच होते. योगायोगाने आपल्या संस्थानामार्फत काही विद्यार्थ्यांना अमेरिकेला उच्च शिक्षणासाठी पाठवावे याबाबत महाराज विचार. तेव्हा महाराज मुंबईतील मलबार हिल येथील राजवाड्यावर आलेले होते. तेव्हा बडोदा संस्थानात सर्व बाजूने आपली कशी गैरसोय होत आहे याबाबत चर्चा करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराजांना भेटले.
महाराजांना सर्व बाबीची हकीकत समजावून सांगितली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे इंग्रजी भाषेवरील प्रभुत्व आणि इतर सर्व गोष्टीवर महाराज अत्यंत प्रभावित झालेले होते. बडोदा संस्थानातील गैरसोयीबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा महाराजांना भेटायला गेले तेव्हा महाराजांनी बाबासाहेबांना काहीही न बोलता तू मला उद्या भेट असे सांगून ते निघून गेले. महाराजाच्या सांगण्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब दुसऱ्या दिवशी महाराजांना भेटले. दोघांमध्ये चर्चा झाली तेव्हा बडोदा संस्थानातील विद्याधिकारी यांच्याकडे परदेशी उच्च शिक्षणासाठी तू अर्ज कर आणि मला कळव असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सांगण्यात आले. हे ऐकून बाबासाहेब आंबेडकरांना आनंद झाला. परदेशातील शिक्षणासाठी शिष्यवृत्ती मिळावी अशी आशयाचा अर्ज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बडोदा संस्थानातील अधिकाऱ्यांकडे केला. तो अर्ज मंजूर झाला आणि पुढील शिक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया universityमध्ये दाखल झाले. महाराजांनी 15 जून 1913 ते 14 जून 1916 पर्यंत एकूण 3 वर्षाची शिष्यवृत्ती डॉक्टर आंबेडकरांना मंजूर करून दिली होती. भीमरावांना कोलंबिया विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागात जुलै 1913 ते जून 1916 या वर्षासाठी प्रवेश मिळाला. परदेशात शिक्षण घेण्यासाठी जाणारे विद्यार्थी खूप अभ्यास करून नावलौकिक कमवू असा निश्चय करून जातात, पण परदेशात गेल्यानंतर मात्र तेथील वातावरणात इतके रममाण होतात की आपला निश्चय कधी गळून पडला याचे भान त्यांना राहत नाही आणि येताना मात्र सर्वसाधारण डिग्री घेऊन परत येतात. बाबासाहेब आंबेडकर न्यूयॉर्कला जाताना असाच निश्चय करून गेले होते, पण तिथे गेल्यानंतर काही दिवस ते आपला निश्चय विसरले. तेथील माणसा माणसात कोणताही भेद नव्हता, जाती व्यवस्था नव्हती, उच्च नीचपणाची भावना नव्हती. तिथे राहणे, खाणे आणि सर्व गोष्टी ह्या इतरांच्या बरोबरीने त्यांना करता येऊ लागल्या. पण एके दिवशी बाबासाहेब स्वतःशीच मनात विचार करू लागले, हे मी काय करतो आहे? हजारो मैल घरातील माणसांना सोडून मी इथे कशासाठी आलो आहे? मी ज्या कामासाठी इथे आलो आहे ते काम सोडून विनाकारण वेळ व्यर्थ घालवित आहे आणि तेही संस्थानाने दिलेल्या शिष्यवृत्तीच्या पैशावर. मला मिळालेल्या संधीचा सदुपयोग केला पाहिजे. मला मिळालेल्या संधीचा सदुपयोग केला पाहिजे. नुसत्या पदव्या मिळून काही उपयोगाचे नाही. नुसत्या पदव्या घेऊन मायदेशी परतलो तर सामान्य पदवीधरासारखे आयुष्य घालवेल. अशा अनेक विचारांनी बाबासाहेबांना घेरले होते. इतर विद्यार्थी झोपेत घोरत होते, तर इकडे बाबासाहेबांच्या मनात विचारांचं काहूर माजलेलं होतं.
त्यांनी झोप बाजूला सारली. आपण 4-5 महिने वेळ व्यर्थ घालवला याचे बाबासाहेबांना अतीव दुःख झाले. ते उठून बसले आणि यापुढे एक मिनिट सुद्धा वाया घालवायचा नाही असा मनाशी ठाम निश्चय भीमरावांनी केला. इतर विद्यार्थी नेहमीप्रमाणे उशिरा उठले आणि एकमेकांच्या खोलीत डोकावू लागले. जेव्हा ते बाबासाहेब आंबेडकरांच्या खोलीत पाहिले तर बाबासाहेब अभ्यासात मग्न होते. हे बघून काही जण त्यांना चिडवू लागले. काय रे, university वर झेंडा लावणार आहेस काय? तर कोणी म्हणत होते, महाराजांचे डोळे दिपून भरपूर पैसा मिळवणार आहे बहुतेक. अशा प्रकारे बाबासाहेबांच्या निश्चयाला धक्के देऊ लागले. पण हा निश्चयाचा मेरुमणी मात्र अजिबात विचलित झाला नाही. कोणाच्याही रागा लोभाची त्यांनी पर्वा केली नाही. ज्यांना समजेल त्याला समजावून सांगितले, ज्यांना समजत नसेल त्यांना रागावून आपल्या मार्गातून बाबासाहेबांनी दूर केले. यामुळे भीमरावाचा मित्रपरिवार खूप कमी झाला. पण अभ्यासाची वेळ मात्र वाढत गेली. दररोज 16 ते 18 तास, दररोज 16 ते 18 तास अभ्यासात घालून अवघ्या 6 महिन्यात त्यांनी आपल्या सर्व विषयावर प्रभुत्व मिळवले. केवळ अभ्यासक्रमच नाही तर अवांतर वाचनावर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लक्ष केंद्रित केले होते. मिळेल तसे मिळेल तेव्हा ज्ञानकण बाबासाहेब वेचित राहिले. स्वतःला एवढे झोकून दिले की बाबासाहेब केवळ भारतीयच नव्हे तर सर्व विद्यार्थ्यांमध्ये अव्वल ठरले. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. जय भीम.